नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, Memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मला जे फोन केले की बाबा आम्हाला शेवंतीची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड, तर काही शेतकऱ्यांना गुलछडी सुद्धा आता लागवडी करायच्या. तर मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये कोणत्या फुलांच्या लागवडी केल्या पाहिजेत, खरंच पुढं दराची शक्यता आहे का, किंवा हंगाम निवडताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले की आम्हाला मार्च आणि एप्रिलमध्ये फुलांच्या लागवडी करायच्या. काही शेतकरी फोन करून विचारतात की बाबा आता झेंडूच्या लागवडी कशा आहेत, किंवा झेंडू लागवड करावी का, किंवा चालूमध्ये पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये झेंडूचे बाजारभाव कसे आहेत. शेतकरी मित्रांनो, कसं असतं, झेंडूचे जे बाजारभाव आहेत शेवटी मागणी आणि पुरवठा शेवटी झेंडूचे बाजारभाव ठरत असतात. मागे सुद्धा मी एक डिसेंबर महिन्यामध्ये एक व्हिडिओ बनवला होता की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक मुहूर्त असल्यामुळं जे फुलांचे बाजारभाव आहेत सर्व हे बाजारभाव चांगले राहतील. पण शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर अगदी झेंडूचे बाजारभाव जानेवारी महिन्यामध्ये चांगले राहिले होते. पण फेब्रुवारी महिन्यामध्ये जे बाजारामध्ये फ्लक्च्युएशन झालं की बाबा झेंडूचे बाजारभाव हे रोज कमी जास्त होत आहेत. कधी कधी झेंडू तीस रुपये पन्नास रुपयांनी जातोय, तर कधी झेंडू पार अगदी दहा वीस रुपये होते. म्हणजे शेवटी काय होतं की मार्केटचे बाजारभाव शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर शेतकरी मित्रांनो ठरत असतात. आता चालूमध्ये काही शेतकरी विचारतात की आम्हाला झेंडूची लागवड करावी का, किंवा झेंडूच्या लागवडी कशा आहेत. काही शेतकरी शेतकरी मित्रांनो आता काही भागामध्ये गुढीपाडव्यासाठी सुद्धा आता झेंडूच्या लागवडी चालू आहेत. आणि तुम्ही जर चालू पुढचे दोन मागच्या वर्षी जर पाहिलं तर दोन हजार तेवीस मध्ये मार्च आणि एप्रिलमध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो म्हणावं असे नव्हते. म्हणजे चालू मध्ये पाहिलं तर तीस रुपये ते पन्नास रुपयाच्या घरामध्ये किंवा जास्तीत जास्त साठ रुपयापर्यंत जे जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे मार्च आणि एप्रिलमध्ये राहिलेत. एप्रिलमध्ये थोडेसे बाजारभाव झेंडूचे कमी राहिले, पण मार्चमध्ये दहा मार्चच्या नंतर ते बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपयापर्यंत झेंडूचे बाजारभाव गेले. आणि झेंडूमध्ये काय होतं, थोडीशी आवक वाढली की झेंडूचे बाजारभाव लगेच कमी होतात, म्हणजे डाऊन होत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या फोन केले की बाबा मार्च आणि एप्रिलमध्ये शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला फुलामध्ये काम करायचं असेल आणि तुम्हाला फुलशेती करायची असेल तर मी मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सहज सांगितलं होतं की बाबा ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करताय ही टप्प्याटप्प्याने लागवड करा. मी डिसेंबरमध्ये सुद्धा व्हिडिओमध्ये तेच सांगितलं होतं की एकदम दोन एकर तीन एकर झेंडूची लागवड करू नका. लागवड करायची असेल तर तुम्ही अगदी अर्धा एकर एकरने ह्या हिशोबाने तुम्ही झेंडूची लागवड करा, जेणेकरून काय होतं का आपल्याला जास्त लॉस झाला नाही पाहिजे.
शेतकरी मित्रांनो,
जर तुम्हाला फुलशेती करायची असेल आणि मार्च आणि एप्रिलमध्ये जर तुम्हाला फुलांच्या लागवडी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. आता बरेच शेतकरी बाबा शेवंतीची कोणती लागवड करावी, शेतकरी मित्रांनो मागे सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता की बाबा प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे, फुलाचं सरासरी वजन वेगळे आहे आणि प्रत्येक शेवंतीला हंगामानुसार कोणत्या सीझननुसार हा रेट वेगवेगळा सापडत असतो. म्हणजे आता जर तुम्हाला शेवंतीची लागवड करायची असेल तर तुम्ही भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता किंवा ऐश्वर्या येलो या शेवंती सुद्धा शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता किंवा मार्केटमध्ये आता नवीन व्हरायटी आलेली आहे धूपकली, ते सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे काय होतं की काही अशा व्हरायटी आहेत किंवा ज्या जास्त टेम्परेचरला सुद्धा दम काढतात आणि त्याची ग्रोथ सुद्धा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ सुद्धा चांगली होते, जी शाखेवाढ म्हणतो आपण ती चांगली होते. आणि काय होते की उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर आहे पस्तीस ते चाळीस डिग्री, बेचाळीस डिग्री, काही ठिकाणी फार पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जाते. त्यामुळं फुलाची परत सुद्धा व्यवस्थित आले पाहिजे. या हिशोबाने तुम्ही शेवंती लागवड करत असताना तुम्ही आता चालूमध्ये भाग्यश्री व्हाईटची लागवड करू शकता, मार्चमध्ये अगदी ऐश्वर्या येलोची लागवड करू शकता. काही शेतकरी सेंट व्हाईटची सुद्धा लागवड करतायत तरी हरकत नाही. म्हणजे जर तुम्हाला ते बघायचं असेल, पाहायचं असेल की बाबा कोणत्या हंगामामध्ये हंगा कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीची लागवड केलेली आहे तर त्या हिशोबा मी त्याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्यानुसार तुम्ही शेवंती सुद्धा लागवड करू शकता. कारण का शेवंती चालू होण्यासाठी अगदी शंभर म्हणजे प्रत्येक शेवंतीचा चालू होण्याचा कालावधी वेगळा आहे. पण तुम्ही भाग्यश्री आता चालूमध्ये लावली मार्चमध्ये तर मार्च एप्रिल मे अगदी एक जूनच्या दरम्यान ती शेवंती चालू होईल आणि पुढे तुम्हाला श्रावण महिना असेल, गणपती असेल, त्या हिशोबाने तुम्ही तुम्हाला गणपती सुद्धा चांगले पैसे होणार आहेत. दुसरी गोष्ट, हा झाला शेवंतीचा विषय. तुम्ही झेंडू सुद्धा शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता, कारण चालूमध्ये जर पाहिलं आता तर झेंडूचे जे बाजारभाव आहेत, झेंडूचे बाजारभाव अगदी तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत आहेत. म्हणजे रोज बाजार चेंज होत आहेत. आता चालूमध्ये परवा दिवशी बाजार जी पाहिली पार अगदी तीस चाळीस वर गेले, परत दहा रुपये झेंडू आलेला आहे. पण जर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल तरी तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये अजून जी काही फुलं आहेत, काही शेतकरी विचारतात का गुलछडीची लागवड करावी का, काही अंक बिया बियाणं उपलब्ध आहे आता. तर शेतकरी मित्रांनो मार्च महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही शेवंतीची सॉरी गुलछडीची लागवड करू शकता. तसं मी सांगताना मी एंडिंगला सांगतोय, पण काही अंक बियाणं उपलब्ध आहे. जर पाणी ज्या ज्या भागामध्ये पाणी भरपूर आहे ते भागात शेतकरी आता सुद्धा गुलछडीची लागवड करू शक करू शकता, काही अडचण नाही. दुसरी गोष्ट, चौथं जी पीक आहे हा गुलाब आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची. शेतकरी मित्रांनो मागे सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की बाबा तुम्ही शेवटी मार्केटचा अभ्यास करा.
कोणत्या मार्केटला कोणत्या गुलाबाची व्हरायटी चालते. आता आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये तर आमचा माल हा विक्रीला पुणे गुलटेकडी जातो, त्यावेळेस तिथं बोर्डेक्स आणि सोफियाचा गुलाबा चांगला चालतो. मुंबई मार्केटला तुमचा बोर्डेक्स असेल, टॉप सिक्रेट असेल, त्याला मागणी चांगली, बटन गुलाबाला मागणी चांगली. सोलापूर भागामध्ये तुमचा शिर्डी गुलाब म्हणजे डिवाइन गुलाब असेल किंवा सोफिया असेल किंवा ग्लॅडिएटर असेल. नांदेड नांदेड जिल्ह्यामध्ये तुमचा डिवाइन, त्याला शिर्डी गुलाब म्हणतात, किंवा सोफियाला मागणी मार्केटमध्ये चांगली. म्हणजे जसं मार्केट आहे, मार्केटच्या मागणीनुसार तुम्ही गुलाबाची सुद्धा आता लागवड करू शकता. बरेच शेतकरी टेम्परेचरमध्ये काही प्रॉब्लेम येईल का? पण शेतकरी मित्रांनो, जर पाणी तुम्हाला भरपूर असेल तर तुम्ही बिनधास्त गुलाबाची आता लागवड करू शकता, जेणेकरून सीझनला म्हणजे तुमचा गुलाबाची एकदा लागवड केल्यानंतर गुलाब चालू होण्यासाठी अगदी तीन चार पाच महिने जातात, तीन महिन्याच्या पुढंच. त्यानुसार तुम्ही गुलाबाची सुद्धा लागवड करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला श्रावण महिना सापडेल, पुन्हा गणपती सापडेल, त्या हिशोबाने तुम्ही गुलाबाची आता लागवड करा आणि सीझनला तुमचा माल व्यवस्थित चालू होईल. काही शेतकऱ्यांना कापरीची लागवड करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कापरी लागवड तरी आता तुम्ही कापरीची लागवड करू शकता. म्हणजे मार्केटला भरपूर अशी फुलं आहेत की त्या फुलांची तुम्ही लागवड करू शकता. शोभिवंत सूर्यफुले ते सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. काही शेतकरी करतात नुसता झेंडूच लागवड करतात, सगळ्यांनी मग झेंडूच शेतकऱ्यांना लागवड करायचं, मग मार्केटला गेल्यानंतर बाजारभाव पडतायत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये अशी भरपूर फुलं आहेत, वेगवेगळी फुलं, त्याची तुम्ही लागवड करू शकता. काही शेतकरी पार्सली पाल्याची लागवड करतात, पण आता टेम्परेचरमध्ये थोडासा प्रॉब्लेम येईल, त्यामुळे पार्सली पाल्याची शक्यतो लागवड तुम्ही जून महिन्यातच करू शकता. आम्ही आत्ताच सांगितले की बाबा तुम्ही मार्च महिन्यामध्ये, मार्च आणि एप्रिलमध्ये तुम्ही झेंडू लागवड करू शकता. शेवंती आहे, कापरी आहे, गुलछडी आहे, त्यानंतर गुलाब आहे, गुलाबाचे काही वेगवेगळे व्हरायटी आहेत, त्यासह त्यासह तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो काय होतं की तुम्ही मार्केटचा अभ्यास करा. प्रत्येक मार्केटला काही वेगवेगळे वाण चालतात, काही गुलाबाचे आहेत, काही शेवंतीचे, अजून सुद्धा काही अजून व्हरायटी असू शकतात. मी फक्त सांगतो की तुम्हाला भाग्यश्री आहे, ऐश्वर्या आहे, सेंट व्हाईट आहे, म्हणजे पर्पल आहे, म्हणजे दोन चार व्हरायटी तुम्हाला मी सांगितल्या. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही शेतकरी विचार करा नवीन मार्केटमध्ये व्हरायटी आल्या त्या लावू, पण जर शेतकरी तुम्हाला त्याचा अनुभव असेल, गेल्या वर्षी तुम्ही ते उन्हाळ्यामध्ये त्या व्हरायट्या लावल्या असतील तरच तुम्ही त्या व्हरायटी लावा, अन्यथा नवीन व्हरायटीमध्ये रिस्क घेऊ नका. कारण का शेवंतीचा उत्पादन खर्च हा भरपूर आहे. मग तुमचा खत असेल, कृषी निवेशाचा खर्च असेल, बेसल डोस असेल किंवा मल्चिंगचा खर्च असेल, म्हणजे त्याला खर्च भरपूर करायचा आहे आपल्याला. शेवटी पाणी आपलं जाणार, ह्या वर्षी पाण्यात सुद्धा शॉर्टेज आहे, तेवीसला पाऊस कमी पडलाय, त्यामुळं पाण्यात सुद्धा शॉर्टेज आहे. त्यामुळं पूर्ण अभ्यास करूनच तुम्ही फुलशेतीमध्ये उतरा आणि फुलशेती तुम्हाला जी फुलं लावायच्यात तर संपूर्ण अभ्यास करा आणि त्या हिशोबावर तुम्ही फुलांची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, Memane krushidip हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय आणि पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे रोजचे रोजच्या रोज बाजारभाव, पंचवीस ते तीस प्रकारच्या फुलांचे रोजचे बाजारभाव आपण Memane krushidip या युट्यूब चॅनल दाखवत असतो. <clears throat> अगदी महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा सुद्धा होतो. काही शेतकरी फोन करून विचारतात बाबा आम्हाला सकाळचं मार्केट सांगत चाला, पण शेतकरी मित्रांनो काय होतं की पुणे गुलटेकडीमध्ये अगदी सकाळी पाच वाजल्यापासून फुलांची विक्री अगदी दोन पर्यंत होत असते. काही माल नऊ वाजता येतो, काही माल अकरा वाजता येतो, काही माल बारा वाजता मार्केटमध्ये येतोय. त्यामुळे काय होतं, सकाळचा फुटलेला बाजार वेगळा आहे, दुपारचा वेगळा आहे आणि अकरा बा अकरा साडे अकराला जो बाजारभाव फुटतो तो वेगळा आहे. मग त्याचं सगळं ते मला मार्केटची सरासरी काढून तुम्हाला ते बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये देत असतो. त्यामुळं सकाळी नऊ दहा वाजता बाजारभाव सांगणे शक्य नसतं. म्हणजे बाजारभाव आपल्याला साडेबारा एकला जातात, आपण ते नंतर एडिटिंग करून अपलोड करतो, त्यामुळे थोडासा त्यामध्ये एक दीड वाजत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फुलशेतीविषयी किंवा अजूनही मार्च आणि एप्रिलमध्ये तुम्हाला काही फुलं माहीत असतील नवीनमध्ये लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होईल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.